शहरातील जैन मंदिर जवळ किरकोळ कारणावरून तरुणावर चाकू हल्ला. हल्ल्यात तरुण गंभीर जखमी. रेहान रशीद शेख असं जखमी तरुणाचं नाव. जालना शहरातील जैन मंदिराजवळील भाग्यनगरकडे जाणाऱ्या रोडवरील घटना. कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात किरकोळ कारणावरून तरुणावर चाकू हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात तरुण गंभीर जखमी झाला आहे. रेहान रशीद शेख असं जखमी तरुणाचं नाव असून त्याच्यावर शहरातील सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. रेहान रशीद शेख याच्याकडे शेख आदिल शेख कलीम, अफरोज खाजा शहा आणि अजय आढाव यांनी दारू पिण्यासाठी पैसे मागितले. मात्र पैसे देण्यास रेहान शेख यांनी विरोध केला. त्याचा राग मनात धरून शेख आदिल आणि अफरोज शहा यांनी रेहानवर चाकूने वार करून पोटात व छातीजवळ मारून गंभीर जखमी केले. तसेच रेहान जवळील 640 रुपये आणि त्याचा मोबाईल फोन घेऊन तिघे फरार झाले आहेत. सदर घटना ही दिनांक 31 शनिवार रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जालना शहरातील जैन मंदिर भाग्यनगरकडे जाणाऱ्या रोडवरील घडली असून या प्रकरणी रेहानची आई रियाजबी शेख रशीद यांच्या फिर्यादीवरून आज दिनांक 1 रविवार रोजी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास कदीम जालना पोलीस ठाण्यात नवीन कायद्याप्रमाणे कलम 109, 119(1), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी पुढील तपास पोलीस करत आहेत.
वहाँ पे आइसक्रीम गर्दा मत करो।